नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे डॉक्टर गॅरेज अथर्व ऑटोमोबाईलचा शुभारंभ. देशातील पंधरा राज्ये व पन्नास पेक्षा अधिक शहरामध्ये कार्यरत असलेल्या कंपनीचा दिग्रस शहरात शुभारंभ आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी झाला आहे. Online service booking, smart hi tech workshop, pick आणि ड्रॉप थ्री किमी, company trained technician, breakdown five किमी, बी एस सिक्स वाहने पूर्ण service, insurance renewal, genuine spare parts, accidental support, express service, yearly membership. तर अठ्ठावीस डिसेंबर ते सत्तावीस जानेवारी पर्यंत हंड्रेड सी सी ते one thirty five C C एकशे एकोणपन्नास रुपयात, वन फिफ्टी सी सी ते वन एटी सी सी एकशे नव्याण्णव रुपयात, two hundred C C ते three five zero C C दोनशे एकोणपन्नास रुपयात अशी ऑफर एक महिन्याकरिता राहणार आहे. डॉक्टर गॅरेज अथर्व ऑटोमोबाईल येथे सर्व्हिस बुकिंग करिता nine zero double one seven one nine six six one या क्रमांकावर संपर्क साधण्याचे, तसेच डॉक्टर गॅरेज अथर्व ऑटोमोबाईल, विघ्नहर्ता कॉम्प्लेक्स, शास्त्री नाईक पुतळ्याजवळ, दारव्हा रोड, महेशनगर, दिग्रस येथे प्रत्यक्ष भेट देण्याचे संचालकांनी आवाहन केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.